नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण गौडवाडी येथे वसंतदादा कृषी सेवा केंद्र या सेवा केंद्राचे मालक गुळीक साहेब यांना भेटण्यासाठी आपण आलो आहोत. तर यांच्याकडून कंपनीबद्दल, प्रोडक्ट आणि इतर विषयाबद्दल माहिती आपण ऐकूयात. नमस्कार साहेब.
हां, नमस्ते साहेब. मी वसंतदादा ॲग्रोकेअर गौडवाडी. मी जवळजवळ ती 2.5-3 वर्ष झालं हे प्रोडक्ट वापरतो आहे. KMB वापरतो आहे, PSB वापरतो आहे, सायझर 54 वापरतो आहे, परत जीवामृत आहे, कन्सोर्शिया आहे, परत 1261 आहे, 5234 आहे, हे अशा परत PSP 96 आहे. हे असं बरंच प्रोडक्ट आपण चांगल्या पद्धतीनं वापरतो आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे दुसरी गोष्ट, आपण जैविक खते आपण ऊसाला डोस म्हणा किंवा द्राक्षाला डोस हे आपण बऱ्यापैकी दिलेला आहे. आतापर्यंत आपण जवळजवळ एक 60-70 टन आपण विकलं आहे. आणि त्याच्यामध्ये पेंडे असतील, म्हणजे करंजे, निंबोळी असे एकत्र पेंडे आहेत त्या ते विकले. परत 10-20-20 म्हणून सम्राट जे येते ते विकले. परत रिचार्ज प्लस म्हणून पोटॅश येते ते विकले आपण. परत सिलिकॉन विकले. परत नॅचरल 50 म्हणून ते विकले आपण. डॉक्टर स्टेरो विकले, त्याच्यामध्ये स्टेरेमिल म्हणून येते ते. परत डायरेक्ट असं करंजी म्हणून खत येते ते विकले आपण. निंबोळीमध्ये निंबोळी येते, त्याच्यामध्ये तंबाखू अर्क येतो आहे, असं निमगोल्ड म्हणून आपण विकले. हे खतं बऱ्यापैकी म्हणजे चांगली खतं आपण विकलीत आणि ह्याचे रिझल्ट आता ऊसाला म्हणा किंवा द्राक्ष डाळिंबाला म्हणा चांगले चांगले रिझल्ट आलेले आहेत आतापर्यंत आपल्याला. आणि तेलकटवर आता हे वातावरण आहे, हे तेलकटचं वातावरण आहे आणि ह्या तेलकटच्या वातावरणामध्ये आता आपण PSP 96, निमकरंज याचा स्प्रे आपण देतोयच, एक 8-10 दिवसातून देतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण ट्रायकोसोडो बॅसिलस याचा वर्ण आणि वर्ण स्प्रे देतोय आणि खाली ड्रिचिंगला आपण देतोय. त्याच्यामुळं बॅक्टेरियाचं प्रमाण वाढतं आहे आणि तेलकटला चांगला अटकाव बसलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या ऑर्गॅनिक खतामुळे गांडूळ खताचं प्रमाण चांगलं वाढतं, गांडूळ खत तयार होते. अशा पद्धतीचं हे.
तुम्ही इतर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता?
ह्या प्रॉडक्टचे रिझल्ट चांगले आहेत आणि हे रिझल्ट आता मी 3 वर्ष झालं बघतोय. ह्याचे रिझल्ट एक चांगले आहेत आणि तुम्ही ते वापरावं.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद, नमस्ते.